विस्तृत उत्तर द्या असं मी बोललेलो आहे.
ते सांगितलं.
मला माईक कशासाठी लावलाय? तो माईक असतं तर नाही, यामध्ये माझी शंका आहे.
मी सांगितलंय तुम्हाला. लेखी पाठवतो पाहिजे.
यामध्ये साहेब सभासदांना
लेखी पाठवतो. आता एवढ्या समाधान झालं नसेल तरी हे समजतंय.
मला वाटतंय-
ते इतरांना समजतंय, तुम्हाला का समजत नाही?
नाही, कुणाला समजलं? सभासदांना.
नाही, तुम्हाला नाही समजत. तुम्हाला तुम्ही समजून घेणार नाही. कारखाना पुढचा प्रश्न असतो.
आम्ही सांगतो.
अपुरा ठेवायचा नाही. कारखाना विभागाकडे अधिकारी किंवा
आम्हाला
अधिकारी किंवा अहो, अजितराव, तुमचा पुढचा प्रश्न सांगा.
शांततेच्या मार्गात आम्हाला तुम्हाला अहो, ह्याच प्रश्नाचं उत्तर मिळालं तर पुढचं काय सांगणार?
तुमचा पुढचा प्रश्न सांगा. अहो, मी सांगितलं ना.
नाही, माझ्या शंका आहेत ना साहेब त्या.
अहो, तुमची शंका काय? तुम्ही सांगितलं ऐका.
आता साहेब, माझी पहिली शंका आहे, तुम्ही 28 लाख रुपये, 28 कोटी 91 लाख रुपये कोजनचे इकडं आम्हाला फायदा मिळाला म्हणून तुम्ही सांगितलं. मला वाटतं माईक मिळाला असता तर माझा आवाज सभासदांच्या पर्यंत पोहोचला असता.
सांगा, सांगा की.
पण हा, पण साहेब, तुम्ही कारभार चांगला चालवला याबद्दल आमचं मत नाही.
मला माझ्याकडे
पण साहेब, तुम्ही ज्यावेळी कोजनचे आमचे कर्ज खातं नील होईल त्यावेळी तुम्ही आम्हाला असं सांगितलं की कोजनमधले सगळे पैसे तुम्हाला सभासदांना, ऊस उत्पादकांना देता येतील.
अजून.